धनगर समाजाला घटनात्मक एसटी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी, तसेच जालना येथील उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांचे आमरण उपोषण सोडवावे व त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील सकल धनगर समाज आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला आणि जोरदार घोषणा दिल्या. सन दोन हजार चौदा मध्ये बारामती येथे धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळवून देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाचे आरक्षण लागू करू असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत शेकडो बैठकांनंतर व आंदोलने करूनही तो शब्द पाळला गेला नाही, असा आरोप यावेळी करण्यात आला आहे. जालना येथे दीपक बोऱ्हाडे हे दिनांक सतरा सप्टेंबरपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, जालना येथे आमरण उपोषणाला बसले असून आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. तरीही शासनाने याची दखल घेतली नाही, अशी खंत व्यक्त करण्यात आली. दोन दिवसांच्या आत धनगर समाजाचे आरक्षण लागू करून बोऱ्हाडे यांचे उपोषण सोडवावे, अन्यथा धनगर बांधवांच्या सूचनेनुसार राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा धनगर समाजाने दिला आहे. तसेच बोऱ्हाडे यांच्या जीवाशी काही अनिष्ट घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. जन समर्थन न्यूज, अमरावती.
तीव्र आंदोलन आहे. अनेक दिवसापासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र अजून पण सरकारने दखल घेतली नाही. त्यामुळे आता बोऱ्हाडेंनी आपली तीव्र भूमिका विशद केली आहे. काय तुमची भावना आहे?
बोराडेंचं जे उपोषण सुरू आहे त्याला पाठिंबा म्हणूनच आज इथे जिल्ह्यातील सर्व धनगर समाज उपस्थित झालेला आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या संघटनेच्या वतीनं सरकारचा निषेध केलेला आहे आणि बोराडेंना पाठिंबा दिलेला आहे. धनगर समाजाची ही जी काही मागणी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आहे, परंतु जाणून बुजून या मागणीला वाटाण्याचा अक्षदा लावण्यात सरकार, आजपर्यंतचे सरकार, एकाही सरकारने आम्हाला न्याय दिला नाही. केवळ काँग्रेसने व्ही जे एन टीमध्ये आम्हाला एन टी म्हणून समाविष्ट केलं. त्यानंतर एस टीची जी मागणी आहे ती प्रलंबित आहे आणि आज धनगर समाज उपेक्षित समाज म्हणून इथे जगत आहे. आरक्षणाच्या मागणीशिवाय धनगरांमध्ये जागृ विकास धनगरांच्या पदरात पडणार नाही. त्यामुळे आमची विनंती आहे फडणवीस सरकारला, कारण यापूर्वी त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं म्हटलं, परंतु त्यांना विस्मरणाचा रोग हा पूर्वीपासून असल्यामुळे ते ते विसरले. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यापूर्वी धनगर समाजाला आम्ही न्याय देऊ असं म्हटलं. बाकीच्या लोकांनी तुम्हाला काय दिलं? काहीच दिलेलं नाही असं सांगून नरेंद्र मोदींनी धनगर समाजाला न्याय देऊ असं म्हटलं होतं. परंतु हे सर्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, फडणवीस आणि नरेंद्र मोदी धनगर समाजाच्या बाबतीत. आणि म्हणून मोदी आणि फडणवीस यांच्या सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो, धिक्कार करतो आणि बोराडेंना संपूर्ण पाठिंबा देतो. गावागावातून, जिल्ह्या जिल्ह्यातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. आज अमरावती जिल्ह्याच्या सर्व धनगरांनीही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जय मल्हार.